नमस्कार मंडळी, I P L twenty twenty फायच्या super Sunday, first super संडेसाठी आपण आज भेटलेलो आहोत. आज झालेल्या दोन्ही मॅचेसचं अनावलोकन आपण करणार आहोत आणि त्याच्या त्याच्यासाठी मी तयारी थोडीशी केलेली आहे. बघूया तुम्हाला सगळं एक्सप्लेन करता येते का. ओके, पहिली मॅच होती S R H versus R R. काय मॅच होती! I P एलची सगळ्यात पहिली ट्रिपल सेंचुरी आज होणारच होती. मी तर पूर्ण आकांक्षा लावून आकांक्षाने वाट बघत होतो ती कधी <laughs> कधी तीनशे होतात. बट आज पण ते झाली नाही. पण highest total of I P L ever scored by S R H. काय टीम आहे! एकच्या एका एका बारोबा एका मागोमागे एक नवीन गोळी येतच असते आणि सिक्स वर सिक्स मारतच जातात. फक्त सिक्स आणि फोरच मोज मोजत बसायला लागतात. मला कळतच नव्हतं कोण येतंय, किती मारतंय, काय कळत नव्हतं. ईशान किशन इंजुर्ड शेअर होता तो. त्याने मुंबई इंडियन्स सोडून एस आर एचकडे गेला आणि त्याने सगळा त्याचा उ- जेवढा काही त्याच्या मनात होतं ते सगळं बाहेर काढलं आणि सेंचुरी स्कोअर केली. पहिली सेंचुरी एस आर एचसाठी. He was very happy. He had some injury scare at the end of a inning, but I think he is okay. He will score more runs this season. आणि आता कॉम्पिटिशनमध्ये फक्त आज विकेट किपरच जास्त स्कोअर करत होते. अ, राजस्थानकडून अ, दोन्ही विकेट किपर्सने चांगले स्कोअर, संजू सॅमसन आणि ध्रुव जुरेलने चांगली पार्टनरशिप केली. त्याच्यामुळे मॅचमध्ये थोडी रंगत होती. पण ट्वेंटीच्या रन रेटने खेळायची वेळ आली तेव्हा मॅच गेला तर जमा होती. पण त्यांनी चांगली फाईट बॅक केली. तर start with Travis Head. Travis Head आणि अभिषेक शर्मा. Abhishek started early, Travis Head join him back and Travis Sheikh Travis शेखची जोडी, त्यांनी अतिशय चांगली ओपनिंग पार्टनरशिप केली. ट्रॅव्हिस हेडच्या नंतर ट्रॅव्हिस हेड नंतर अभिषेकचा कॅच, I think अभिषेक पहिल्यांदा आउट झाला. तो मारायला गेला तीक्षणाच्या एका शॉर्ट बॉलला आणि यशस्वी जयस्वालने चांगला कॅच पकडला. त्याच्यानंतर ईशान किशन आणि ट्रॅव्हिस हेडने जी धुलाई सुरू केली <laughs> राजस्थान रॉयल्सच्या नवीन कॅप्टनची, <laughs> ती बघण्यासारखी होती. द्रविड I think इंजर्डच आहे अजून. <laughs> त्याला तो जोपर्यंत फिट होत नाही तोपर्यंत राजस्थान ही मॅच विसरत नाही. संजू सॅमसनला लवकरात लवकर किपिंग आणि कॅप्टन्सी करण्यासाठी फिट व्हावे लागेल. Riyan Parag is not that material, I don't think so. Okay, he he looks calm under fielding, but he doesn't have that charm, I guess so, which captains have. It's too early to say, but I don't see him as a future India captain.
Good. तर राजस्थानने खूपच चांगली खेळी करत क्लासन सगळे, सॉरी, सनरायझर्सने चांगलीच खेळी केली आणि दोनशे शहाऐंशीचा पल्ला गाठला. दोनशे शहाऐंशीला सहा असा स्कोअर केल्यानंतर राजस्थान किती ओव्हरमध्ये ऑल आउट होते असंच मला वाटत होतं. But Sanju Samson started well, Yashasvi didn't score well. So there is a competition for number number of openers in India Indian cricket team. तर यशस्वीने हा चान्स मिस केला, ईशानने चान्स ग्रॅब केला. Sanju Samson also scored good rate, but century ती सेंचुरी. <laughs> तर ईशान किशन is always, तो जो मागे पडला होता, चौथ्या पाचव्या नंबरला गेला होता विकेट किपर आणि ओपनिंग बॅट्समनच्या रनिंग रेसमध्ये. तर I think Ishan Kishan, if he scores like this, त्याचा जो मुंबईचा सीझन होता तसा तो परत फॉर्ममध्ये आल्यासारखा मला वाटतो. त्याच्याकडे कॉम् कॉम्पिटिशनला भरपूर आहेत. रिषभ पंत, संजू सॅमसन, ध्रुव जुरेल, जितेश शर्मा, त्याला बॅटिंगच नाही मिळत, <laughs> पण जितेश शर्मा आणि हां ईशान किशन या सगळ्यांना चान्स आहे इंडियाच्या विकेट किपिंगसाठी. K L Rahul is too far away. I don't think he will ever get a T twenty wicket keeping gloves now. Okay, now coming to Jofra Archer. Jofra आर्चरची England series काय <laughs> संपत नाही. इंग्लंड सिरीज इंडिया इंग्लंड जेव्हा इंडियात आली होती तेव्हापासून जी धुलाई सुरू झाली आहे ती अजून सुद्धा चालूच आहे. आज पण त्यांनी रेकॉर्ड केलेला आहे. चार ओव्हरमध्ये I think सगळ्यात जास्त रन देणारा बॉलर झालेला आहे. त्याने I think चार ओव्हरमध्ये शहात्तर रन दिलेत. शहात्तर. तर एकट्याने एकट्याने शहात्तर रन दिलेत. वाह! थोडेच दिवसात तो ऐंशीचा पण पल्ला पार करेल, अशीच जर का बॉलिंग करत राहिला तर. I think he has to improve on his bowling. ही त्याच्याकडे जी झिप होती ना, ती I think missing वाटते. आणि त्याच्याकडे जे यॉर्कर होते, यॉर्कर कसला टाकायचा तो राजस्थान रॉयल्ससाठी पहिल्यांदा आल्यावर, पण I don't think he has that charm now or he miss that zip of the wicket. तर ती मॅच खूपच चांगली झाली. S R H आणि हे पाचशे वीस वगैरे रन केले त्यांनी एका मॅचमध्ये. आणि at the end it was the result was already known, but still it was a fours and sixes actual I P L match जशी व्हायला पाहिजे तशी मॅच दिसली दोन्हीकडे. आणि Pat Cummins was very <laughs> scary. He he I think he scared of the captaincy now, की दोनशे पन्नास पण आता सेफ टोपल टोटल नाहीये. तर त्यांना चांगली अशीच बॅटिंग करत राहतील आणि I think एक दिवशी तीनशे मारतील. Hopefully they will not score against Mumbai, but <laughs> Never know. मुंबईच्या वानखेडेवर तर आरामात तीनशे मारू शकतात ही जोडगोळी. ट्रॅव्हिस शेख नवीन नाव आलेलं आहे. चला तर ह्या मॅच ह्या मॅचवर आपण बोलणं झालेलं आहे. आता दुसऱ्या मॅचवर येतो मी. मुंबई आणि C S K, El Clasico of I P L. I P L twenty twenty फायची पहिलीच मॅच होती ही मुंबई आणि सी एस केसाठी. सी एस केने टॉस जिंकून फिल्डिंगचा फिल्डिंग केली. That was a big advantage on this ground. Normally chasing team wins on this ground. आणि सी एस केने पिचच तसं तयार केलं होतं. सी एस के चेन्नईचा ग्राउंडच स्पिनरसाठी एकदम बेस्ट होता. आणि काय बॉलिंग टाकली नूर अहमदने पहिल्याच मॅचमध्ये त्याने. आणि त्या धोनीची किपिंग, आहा हा हा हा, सूर्याला काय स्टम्पिंग केलंय त्याने. त्याच्या या एका स्टम्पिंगवर मॅच संपली होती. सूर्या आणि तिलक वर्माने चांगली पार्टनरशिप करत होते after Rohit got out four four ball duck. आणि बाकीचे इंग्लिशमॅन आणि South African, they were not too good on the Chennai wicket. तर मग मला असं वाटलं नाही की त्यांना खेळवण्यात काय पॉइंट आहे चेन्नईच्या विकेटवर. दो ऑफ स्पिन चांगली टाकली विल जॅक्सने, पण त्यांची I think मोडतोड आहे जे रायन रिकल्टन आणि will Jacks, त्यांची गरज I think बँगलोरच्या पिचवर, कोलकाताच्या पिचवर, हैदराबादच्या पिचवर, चेन्नई मुंबईच्या पिचवर किंवा दिल्लीचं पिच जर का मागच्या वर्षीसारखं असेल तर तिकडे नक्कीच ते चांगले स्कोअर करतील. But I think today's match was spinners dominated. मुंबईचा तो नवीन स्पिनर आलाय, I think त्याचं नाव आहे नवीन स्पिनरचं विघ्नेश पुथूर. विघ्नेश पुथूर नाव लक्षात ठेवा. चायनामॅन बॉलर आहे, not chinaman, left arm wrist spinner. Chinaman is too racist, so I would not speak that. पण हा Vignesh Puthur is left arm wrist spinner, same like Kuldeep Yadav which we have. आणि त्याला कॉम्पिटिशन देऊ शकतो. जरा पेस वाढवण्याची गरज आहे, पण त्याला त्याच्याकडे पोझि बरोबर टप्पा बरोबर टाकतो. त्याने शिवम दुबेला मस्त आउट केलं. त्याने चार विकेट घेतल्या, सॉरी तीन विकेट घेतल्या आणि बत्तीस बत्तीस रन दिले. म्हणजे चांगलीच बॉलिंग टाकली चार ओव्हरमध्ये. शेवटच्या ओव्हरला दोन सिक्सेस पडल्या, नाहीतर एक विकेट जर का त्याने रचिन रवींद्रची काढली असती तेव्हा तर मॅच चांगली रंगात आली होती. धोनीला दोन तीन सिक्सेस मारायला लागले असते. धोनी नेहमीप्रमाणे शेवटच्या ओव्हरला आला आणि दोन बॉल डॉट केले सेकंड लास्ट ओव्हरला आणि मग रचिन रवींद्रने एक सिक्स मारून मॅच संपवली. Match was not that close, but it was good for Mumbai. At least they continued their history, <laughs> losing first match in the I P L always from twenty twelve onwards, I guess. पण त्याच्यानंतर त्यांनी पाच ट्रॉफी जिंकल्या. त्यामुळे hopefully once Pandya come back, he will get a chance to revive Mumbai Indians. आणि Rohit should also score some runs and it will be a good.
Good start for India, Mumbai Indians this time. Don't don't go last years. <laughs> At least not at the bottom of the table so soon. Ruturaj गायकवाडने काय अप्रतिम फलंदाजी केली आहे. त्याने मारलेले काही cover drive on the six मारली त्याने, काय मस्त मारल्यात. त्याची बॅटिंग बघून अक्षरशः जुने दिवस आठवले. I think Rahane तशी बॅटिंग करायचा. ऋतुराज रहाणे ऋतुराज पण त्याच फॉर्ममध्ये दिसतोय. रहाणेने काल बॅटिंग तशीच केली होती आणि आज ऋतुराज पण तशीच बॅटिंग करत होता. पन्नास मारून तो आऊट झाला, but he almost secured the match for Chennai. त्याने टॉस पण जिंकला, which was very important. आणि I think man of the match should go to the new man Noor Ahmad. Noor Ahmad आणि राशीद खान, आई शपथ, मस्त जोडगोळी आहे अफगाणिस्तानची. पण चेन्नईमध्ये त्याचा धोनी त्याचा पुरेपूर उपयोग करून घेईल आणि त्याने बॉलिंग पण एवढी मस्त टाकली, त्याचा पेस वगैरे एकदम मस्त होता. I think new जो विघ्नेश पुतूर आहे त्याने he should learn from this guy. Fast कसा टाकायचा, फास्ट रोलिंग, फास्ट ॲक्शनमध्ये बॉल जरा झिप करतो आणि बॉल कुठल्या बाजूला टर्न होईल हे रिस्ट स्पिनरचा कळत नाही. त्यामुळे Kuldeep work upon it. I think this guys can help each other and hopefully this guy will improve. आणि सूर्या तर खूपच खुश होता त्याच्या बॉलिंगवर. सूर्याची कॅप्टन्सीची सुरुवात झाली तशीच जशी हार्दिक पांड्याची झाली होती. त्यामुळे काही प्रॉब्लेम तर नाही. Mumbai always come back. Hopefully they will return back in the next game. आजच्या या दोन्ही मॅचेसचा कसं वाटलं तुम्हाला पहिला सुपर संडे या I P एलचा, मला नक्की नक्की कळवा. Comments and like and subscribe. Always you should do it before watching this video. Thank you.